तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी या भारताचा एक सुजाण नागरिक आणि संविधानाने मला मतदानाचा अधिकार हा दिलेला आहे आणि त्यानुसार मी येत्या काही दिवसात माझा तो अधिकार, तो हक्क बजावणारच आहे. आता मी मतदानाबद्दल जेव्हा विचार करत होतो त्यावेळी माझ्या डोक्यात अनेक प्रश्न आले की मी नेमकं मतदान तरी कुणाला करावं. तेव्हा मला असं लक्षात आलं की जो माणूस इथून पुढे काम करू शकेल, त्याच्या वक्तव्यामधून किंवा त्याच्या वागण्यामधून एक मॅच्युअरपणा दिसेल, त्याला मी मतदान करेल असं आता मी ठरवलं. आणि त्यानंतर मी आपल्या नियमितपणे आपली तुकाराम गाथेचा अभ्यास करत असतो, त्याप्रमाणे मी आपली गाथा उघडली आणि त्यामध्ये एक असा श्लोक, एक असा अभंग माझ्या वाचण्यात आला आणि हा अभंग वाचल्यानंतर काही लोक माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले. आता तो अभंग कोणता हा तुम्ही ऐका. ढाल तलवारे गुंतले हे कर म्हणे मी झुंजार कैसा झुंजो, पोटी पडदाळे सिले टोप ओझे हे तो झाले तुझे मरण मूळ. बैसविले मला येणे अश्वावरी, बैसविले मला येणे अश्वावरी, बैसविले मला येणे अश्वावरी, धावू पळू तरी कैसा आता. ढाले तरवारे गुंतले हे कर म्हणे मी झुंजार कैसा झुंजो. असोनी उपाय म्हणे हे अपाय, असोनी उपाय म्हणे हे अपाय, असोनी उपाय म्हणे हे अपाय, म्हणे हाय हाय काय करू. ढाले तलवारे गुंतले हे कर म्हणे मी झुंजार कैसा झुंजू. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. ढाल तरवारे गुंतले हे कर म्हणे मी झुंजार कैसा झुंजो. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की आता एका अशा झुंजाराला उभं केलंय की तो झुंजार आता स्वतःबद्दल सांगताना काय म्हणतोय की माझ्या हातात आता ढाल आणि तलवार दिलेत, मी झुंजार झालोय, पण आता मी लढू तरी कैसा, लढू तरी कसा. माझ्या अंगावर जे काही भाले असतील, जिरे टोप असतील किंवा जे काही सील माझ्या अंगावर लटकवलंय त्या सगळ्या याचं मला आता ओझं झालंय आणि हेच आता माझ्या मरणावर उठले असं मला वाटतंय. आता काय झालंय, या सगळ्या लोकांनी मला एकतर घोड्यावर बसवलं, या सगळ्यांनी एवढी मोठी युती करून मला घोड्यावर बसवलं, पण आता मी ह्या घोड्यावर बसलो असताना शत्रू समोर किंवा शत्रू विरुद्ध लढू तरी कैसा, त्यांच्यासोबत त्यांच्या मागे धावू पळू तरी कसा.
मला आता भरपूर साधन दिसतात की मला आता दिसतंय की हा माणूस चांगला आहे, हा पक्ष चांगला आहे, परंतु ह्या पक्ष चांगला असताना, हा पक्ष एक उपाय समोर असताना सुद्धा मी अपायाच्याच मागे लागलोय आणि हा जो उपाय त्याची आता मी हाय हाय करतोय. तर तुकाराम महाराज अशा लोकांबद्दल म्हणतात की तुका म्हणे आता स्वयं परब्रह्म मूर्ख नेनो वर्म संत चरण. म्हणजे की प्रत्येक प्राणीमात्रात परब्रह्म हा असतो, प्रत्येक प्राणीमात्र हा परब्रह्म स्वरूप असतो. परंतु जेव्हा किंवा ज्यावेळी तो संतांच्या चरणाच्या वर्मी लागत नाही किंवा संतांच्या चरणात येत नाही तोपर्यंत त्याचं जिनं हे मूर्खपणाचं आहे, त्याचं लक्षण हे मूर्खपणाचं आहे. किंवा आपण असं म्हणू की स्वतःमध्ये परब्रह्म पाहून सुद्धा जी लोक अधर्माच्या माणसांच्या जोडीला जाऊन बसतात ती माणसं मूर्ख आहेत. ज्यांना कळतंय, ज्यांच्याकडे उपाय आहे की आपल्याकडं हिंदुत्वाची जी काय आपली शिदोरी, आपल्या वडिलोपार्जित जी शिदोरी आली ती शिदोरी जपण्यासाठी आपण कोणासोबत बसलं पाहिजे हे ज्याला कळत नाही तो मूर्खच आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. यापुढे जगद्गुरु तुकाराम महाराज एका आणखी एका अभंगात असं म्हणतात की जन्मा येऊन काय केले तू मुद्दल बुडविले. लक्षात घ्या, ऐकता ऐकता समजून येईल असा हा छोटासा सोपा अभंग आहे. जन्मा येऊनी काय केले तुवा मुद्दल बुडविले, कारेन फिरसी माघारा अजुनी तरी फजिती खोरा. बरोबर आहे, हा पण इथेच लागू होतो की यांची भाषणं ऐकून असं फजितीच होते त्यांची, त्यांच्या भाषणांमध्ये. केली गाठोळीची नासी पुढे भिकची मागसी, तुका म्हणे ठाया जाई आपल्या आलिया. तुकाराम महाराज म्हणतात आता तू पुढे जाऊन संसाराची सुद्धा नासाडीच करणार, त्यामुळे आता शहाणा हो आणि आपल्या आलिया जा किंवा आपल्या मूळ ठिकाणी तू परत जा आणि आपला मूळ मुद्दा घेऊन तू आता बस. आता तुम्हाला एकच सांगायचंय की लहानपणी मी सुद्धा लहान होतो, लहानपणी तुम्ही सुद्धा लहान होता. लहानपणी मी काय चोवीस वर्षाचा होतो, म्हणजे मी लहानच होतो लहानपणी. तुम्ही माझा मुद्दा आधी समजून घ्या की मी लहान होतो, तुम्ही लहान होता, पण आता तुम्ही मोठे झालात, त्याचप्रमाणे मी सुद्धा मोठं झाले, बरोबर का नाही? आणि त्याचप्रमाणे स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीचा वापर करून त्यांनाच मतदान द्या की जे तुम्हाला वर आणू शकतील आणि संपूर्ण जातीवाद नाहीसा करून एक हिंदू म्हणून, एक हिंदू राष्ट्र म्हणून आपल्या सर्वांचा विचार केला जाईल आणि असाच विचार करणाऱ्या माणसाला तुम्ही मतदान द्या, असंच मी तुम्हाला आवाहन करतो. रामकृष्ण हरी मंडळी.